किरण भाऊ, तुम आगे बढ़ो, तुम्हामांच्या युवकांचे आव्हान, गोरगरीब जनतेचे कैवारी आदरणीय सन्माननीय किरण भाऊ पंढरे यांनी सभेला संबोधित करावं अशी मी विनंती करतो.
या ठिकाणी कोळाचे आराध्य दैवत आई लक्ष्मी आहे, कोळाचे आराध्य दैवत आई लक्ष्मी आहे, तसंच आपल्या दुसरा आराध्य दैवत कोळेकरचे महाराजजी या ठिकाणी सांगोला तालुका विकास आघाडी सांगोला तालुका विकास आघाडी दीपक आबा साळुंखे पाटील गट आबा आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी आर पी I Sangola तालुका संघटना आर पी I या सर्वांनी एकत्र येऊन ही आघाडी तयार केलेली आहे. आज या ठिकाणी बोलण्यासारखं म्हणजे बिगर माईकचं बोलायला चांगलं आहे, ते माईकवर म्हणलं का जरा थोडं अडचण येते. आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना माणूस म्हणून जगलं पाहिजे. आपल्याकडे किती पैसा असू द्या, किती माणसं असू द्या, म्हणून त्याची मुगरम मुगरमता आपल्याकडे नसली पाहिजे. प्रत्येक छोटा असू द्या, मोठा असू द्या, त्याचा आदर करायला शिकलं पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे जे मागाल ते मिळेल, परंतु तुमच्याकडं तेवढं धैर्य असलं पाहिजे आणि जीवनामध्ये प्रामाणिकता प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. कुणी काय म्हणतंय, कुणी काय म्हणतंय त्याच्यावर न लक्ष देता तुम्ही तुमच्या जीवनाशी, तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक राहिला तर तुमच्या जीवनात कुठलीही कमतरता येणार नाही. आज विकासावरती बोलायला झालं तर साहेब बोलते, कारण मी या क्षेत्रामध्ये आताच चाललोय.
शंभर टक्के तुम्हाला मी माझ्या जीवनात प्रत्येक गोष्ट विकासाचीच बोलणार, कारण मी मगाशीच सांगितलं की पाचेगावात राहून आम्ही दहा रुपयाला भांगलायला गेलो होतो आणि पाचेगावातून पुन्हा सांगलीला गेलो.
आता त्यांना बांगला लावायचा आहे.
आपल्याला कोणाला भांगलायसाठी किंवा कोणाला काय नाही, आपल्याला काहीतरी वेगळं करायचं म्हणून आपण या क्षेत्रामध्ये चाललोय. साहेबांच्या मार्गदर्शन, आबांच्या मार्गदर्शनाशी आपण केव्हाही जीवनामध्ये उरळून नाही जायचं असतं. माझ्याकडे काहीतरी वेगळं आलं आणि मी वेगळं काहीतरी करेन असं जर असेल तर ते लगेच संपून जातोय. म्हणून माणसाजवळ ती ताकद असली पाहिजे पहिले, माणूस म्हणून जगता आलं पाहिजे पहिलं. आज या ठिकाणी बोलत असताना प्रत्येक गोष्ट विकासाची बोलतात सगळेजण. आज आपण आपल्या येणाऱ्या काळामध्ये विकास तर शंभर टक्के करायचा आहे, विकास करण्यासाठीच हे सगळं चाललंय. आज सामाजिक कार्य करत असताना मी दहा पंधरा वर्ष झालं सामाजिक कार्य करत आलो. कुठलंही मनामध्ये माझ्या राजकारणाचं म्हणजे डोक्यात नव्हतं की बाबा आपण राजकारणामध्ये काहीतरी जायला. आणि मागच्या वेळेला नियमानुसार मी अर्ज भरला मागच्या वेळेला, आणि योगायोग होता, मी म्हटलं माझं जी लगीन एका ह्याच्यात झाले, साध्या पद्धतीने झाले आणि आपण एक जेवण घालावं म्हणून एक मी मागच्या निवडणुकीत एक जेवण मोठं घातलं आणि असं कल्पना आली की बाबा चला अर्ज भरूया. म्हणजे असं काही डोक्यात नव्हतं की आपण राजकारणामध्ये येईल. आणि आमचे मित्र एक दोघं चौघ होते, भाऊ ह्या वेळा आपण असं केलं तर आपण एक अर्जच भरूया. अशा पद्धतीने ही वाटचाल चालू झाली आणि तरी पण काही राजकारणाचं डोक्यात नव्हतं. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण व्यवसाय करत असताना अनेक व्यवसाय केले. मी वैरणीचा केला, कोंबड्याचा केला,
तुम्हाला लक्की आहे ही.
मी पंक्चर काढण्यापासून ते डाळीचा धंदा करण्यापासून प्लॉटिंग मध्ये येण्यापर्यंत मी माझ्या जीवनामध्ये कोणाला फसवायचं म्हणून कुठलं काम केलं नाही. आणि ते एक तर एक माणूस सांगावा, त्यातल्या कुठल्याही माणसानं सांगावा, मी डाळ्यांचा धंदा करत असताना जर दहा हजार एक रुपया जर झाला तर त्याला दहा हजार एक रुपया त्यांच्या
नऊ तारखेला जर ही नाही प्लेट भरली गुलालानं.
त्यांच्या घरी नेऊन दिला. मी केव्हा फसवले का कोणी बी सांगा, एका माणसानं बाबा किरण भाऊनं मला असं असं म्हणला होता आणि मला फसवले, एका माणसानं हात वर करून सांगावं, तुम्ही जे म्हणेल ते ऐका.
खऱ्या अर्थानं आज येणाऱ्या काळामध्ये ही कल्पना का सुचली सांगतो तुम्हाला. साहेबांसमोर काम करत असताना दीपक आबा सांगेंचा बी माझा संपर्क बऱ्याच वेळेला आला. मी कोणाचं जर काम असलं, काय अडचण आली तर मी आबासनी बोलवायचो. आम तिथं प्लॉटवर सुद्धा आबा दोन तीन वेळा घेऊन गेले. ही कल्पना अशामुळे सुचली, एक एवढा मोठा सर्जन झालेला साहेब, आमदार साहेब, एवढं मोठं त्यांचं डिग्री झाल्या, शिक्षण झालंय, आज एवढी मोठी डिग्री असताना समाजसेवा का करू वाटली हो त्यांना?
माणसानं निष्ठावंत माणूस पाहिजे.
समाजसेवा ह्यासाठी करावी वाटली की जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट मिळत असते, परंतु लोकांचं असलेलं प्रेम हे फक्त आणि फक्त राजकारणातच मिळत. लोक डोक्यावर घेतात ते फक्त राजकारणामध्ये, उद्योगपतीला कुणी डोक्यावर घेत नाही. का? तुम्ही तुमचं कुटुंब आणि तुमच्या मर्यादा तुम्ही तेवढ्याच असतंय. उद्योगामध्ये तुम्ही तुम्ही एक दोन कुटुंब सांभाळू शकता, पण राजकारणामध्ये तुम्ही पाचशे हजार लोकांची सेवा करू शकता. ही राजकारणाची ताकद आहे.
जय श्रीराम.
तर समाजसेवा करत असताना या गोष्टीचे एक आपल्याला त्याला लागून एक पद असलं तर अजून त्याला सर्वसामान्य माणसाचा, गोरगरीब कष्टकऱ्यांना मला अजून मदत करता येईल या भावनेने मी राजकारणात आलो. आज एवढे एवढं मोठं पब्लिक, एवढं मोठं जनसमुदाय आलाय, खऱ्या अर्थानं म्हणजे शेतकरी कामगार पक्षावरती प्रेम करणारी, आबावरती प्रेम करणारी ही माणसं आहेत.
सगळी असली ती असली, नकली नाही ती असली.
खरंय, खरोखर असले इथून भरलेला जनसागर खरोखर असले. आणि हे काय आज विचार करा, साडेआठ नऊ वाजल्यात, प्रत्येकाला काम आहे, पुन्हा चिंचणीत जत्रा आहे. पाच पाच मिनिटं थांबा बघा. आणि सर्वसामान्य माणसाचं काम करण्यासाठी मी या क्षेत्रात आलेलो आहे. कुणालाही टार्गेट करायचं, कुणाला तर काय तर कमी लेखायचं, कुणाला तर पराभव केल्यानंतर मी कसा मोठा आहे म्हणून मी या राजकारणात आलेलो नाही.
करायला कोण आमचं घर चालवत.
प्रत्येक माणसाचं मन आधार राखून आपण हे राजकारण करायचं असतं. माझ माझा दृष्टिकोन आहे, मला कोणाला नावं ठेवायची नाही. आपल्याला काय नवीन करता येते, आपण या जनतेसाठी आपल्याला नवीन काय करता येते, त्यांच्यासाठी कशा पद्धतीची आपल्याला सेवा करता येईल, या भावनेनं आम्ही राजकारणात आलो. येणाऱ्या काळामध्ये युवकांसाठी माझ्या डोक्यात आहे की येणाऱ्या काळामध्ये युवकांनी एक नवीन दिशा या पद्धतीची साहेबांच्या मार्गदर्शना, आबांच्या मार्गदर्शनाखाली देणार आहे की आपल्या अनेक योजना, सरकारी योजना आहेत, सर सर्व बेरोजगारांनी, युवकांनी त्याची कल्पना नाही आहे. मग माझ्या डोक्यात आहे की बाबा त्यांच्यासाठी कार्यशाळा. आज असे बी माझे काही मित्र आहेत की साधे साधे व्यवसाय करून ते फॉर्च्युनर मधून फिरतात, साधे साधे व्यवसाय करून. मग ही प्रेरणा जर सगळ्यांनी दिली तर प्रत्येक मुलगा माझा माझा भाऊ फॉर्च्युनर मधून फिरल्याशिवाय राहणार नाही. आज आज आपल्या जीवनामध्ये एखादी कार्य करत असताना एखादी गोष्ट आपण चांगली केली तर त्याचा आदर्श लोक घेतात. तुम्ही एखादी गोष्ट वाईट घेतली तर ते ते तुमच्या पावलावर पाऊल ठेवून तशाच मार्गाने जातात. तर आपण जे काय करणार आहे, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तुमच्याकडं त्या हिशोबाचा असतो, त्या हिशोबाने तुम्ही वागला पाहिजे. आणि वा वागला पाहिजे म्हणजे काय आहे की एखादी गोष्ट करत असताना जर चुकीची केली तर ते तुम्हाला सुद्धा कवा कवा कळत नसते चुकीचे झाले का बरोबर झाले, परंतु ते कसे बरोबर आहे ते कवा कळतं ज्या वेळेला तुमच्या प्रतिक्रिया लोकांच्या येतात तेव्हा. दहा लोकांच्या प्रतिक्रिया बरोबर असल्या दोन लोकांच्या तर ते दहा लोकांच्या बरोबर आल्यानंतर म्हणायचे हे बरोबर आहे. म्हणून जीवनामध्ये करत काम करत असताना कवाही उरळून जायचं नाही. सर्व युवकांना माझी विनंती आहे, शांतपणे जे जे काय करायचं ते शांतपणे करा, तुमचा झेंडा लागल्याशिवाय राहत नाही. आज एवढ्या बहुसंख्येने युवक आल्या, माझ्या वडीलधारी मंडळी आल्या, महिला मंडळी सुद्धा आलेल्या आहेत. आज गेले दहा पंधरा दिवस झालं प्रत्येक घरातला युवक पायाला भिंगरी बांधून मी माझ्या परीने काहीतरी करणार म्हणून भाऊसाठी किंवा पक्षासाठी किंवा आबांच्या ह्याच्यासाठी प्रत्येक युवक घरोघरी फिरतोय आणि प्रत्येक घरोघरी जाऊन आपलं पॉम्पलेट जातोय की बाबा नारळाच्या पुढचंच आपल्याला बटन यावेळेला दाबायला लागते. त्याचं कारण असं आहे की त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा कुणी कमी करू शकत नाही. तुम्ही किती पैसा टाका.
ही ऊर्जा अशीच येत नसते, त्याच्या मागं त्याचं कारण काय तर असतं. ही ऊर्जा लगेच येत नाही. येणाऱ्या काळातला त्यांनी त्यांनी अभ्यास केलेला आहे गेलेल्या काळातला की बाबा हे खरं आहे आणि ही गोष्ट केली तर आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळेल. म्हणून मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करतोय, पाच तारखेला चिंचणीची जत्रा आहे. आज यातले बरीच मंडळी जाणार आहेत चिंचणीला. तुम्ही गेला म्हणजे आम्ही बी येणार आहे तिकडं, कारण तुम्हाला सोडलं.
हे सगळ्यांना विरोधकांना नारळ पिऊन विरोधकाच्या हातात द्यायचं आहे.
हा, आज पाच वर्ष आज अशा पद्धतीने आपल्याला वेगळ्या पद्धतीने काम करायचं आहे आणि तुमचं प्रत्येक काम ऐकलं जाईल एवढीच ग्वाही देतो. तुमचं याच्या मागं बी मी केलंय, येणाऱ्या काळात तुम्ही कवाही हाक मारा, जेवढं काय माझ्या संग माझ्यापासून जमतंय तेवढं मी शंभर टक्के तुमच्यासाठी करणार. खऱ्या अर्थानं या मंचावरती बसलेले सर्व ज्येष्ठ मंडळी व माझे मार्गदर्शक, तसेच तुम्ही खाली बसलेला तेच तेवढ्याच तोलामोलाचे आहात. तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की आपण सात तारखेला सर्वांनी मिळून छायाताई सोपान कोळेकर कोळाघरातून आणि हतीबगणातून स्वर्गीय नारायणदादा पाटील यांचे चिरंजीव अमृतभाऊ पाटील या दोघांबद्दल सांगायला गेलं तर तेही तसेच स्वभावाचे आहेत. कुठल्या चूक एखाद्याचं चुकीचं झालं तर त्याला चूक म्हणता आली पाहिजे. ते मग सखा भाऊ जरी असला तर हे बाबा तू चुकीचं करतोय आणि असं करणं चुकीचं आहे, त्याला कवाही पाठीशी घालायचं नाही. ही अशा स्वभावाची माणसं आहेत सगळे सर्वजण. जर सर्वांना आम्हाला सात तारखेला मतदान आहे तर सर्वांनी नारळाच्या पुढचं बटन दाबायचं आहे. दाबणार का नाही? हात वर करा. हा, धन्यवाद.
सगळ्यांनी हात वर करा.
सर्वांनी हात वर करा. सांगोला विकास आघाडीचा, शेतकरी कामगार पक्षाचा, दीपक आबांचा, स्वर्गीय बाई गणपतराव आबांचा, काकासाहेब साळुंके पाटलांचा.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.